राजस्थानमधल्या अजमेर सिटीमधली एक धक्कादायक घटना समोर येते. अंजली नावाच्या महिलेने तिच्या तीन वर्षाच्या मुलीला स्वतःच्या बॉयफ्रेंडसोबत लिव्ह इनमध्ये राहता येत नव्हतं म्हणून तिला जवळच्या सागर लेकमध्ये ढकलून दिलं. कोण करू शकतं असं यार? स्वतःच्या पोटच्या मुलीला कोण असं ढकलून देऊ शकतो, ते पण बेशुद्ध करून? आणि त्याच मुलीच्या मिसिंगचे कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये देते. जेव्हा पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतात तेव्हा सी सी टी व्ही फुटेजमध्ये अंजली तिच्या मुलीसोबत जाताना दिसते. सिरियसली, म्हणजे नवऱ्याला डायव्होर्स दिल्यानंतर तिला तिच्या बॉयफ्रेंडसोबत राहायचं असतं आणि बॉयफ्रेंडसोबत ती लिव्ह इनमध्ये राहत असताना बॉयफ्रेंडला तिच्या लहान मुलीला सोबत ठेवणं हे खटकत होतं आणि त्याचाच तिला राग येत होता आणि म्हणून तो राग कायमचा तिने तिच्या मुलीला त्या सागर लेकमध्ये ढकलून दिला. पुढच्या मुलीला कोण असं करू शकतं हे इमॅजिनसुद्धा आपण करू शकत नाही. म्हणजे आत्ताच्या ह्या महिला कोणत्या थराला जात आहेत याचं एक जिवंत उदाहरण अजमेर सिटीमध्ये घडलं. किती वाईट वाटत असेल यार, ती एवढी छोटीशी मुलगी, तिचं ते चेहरा बघूनसुद्धा वाईट वाटतं की यार तिने अजून जगसुद्धा बघितलं नव्हतं आणि ह्या बाईने तिला पूर्ण जग बघायच्या अगोदरच तिला ढकलून मारून दिलं, स्वतःच्याच मुलीला मारून मारून टाकलं. का तर बॉयफ्रेंडसोबत राहता यावं म्हणून. अरे अजून किती खालच्या थराला जाणार आहेत तुम्ही?